चेली आई प्राण जाय पर. त्यावेळेस रीत होती महाराज, एक तर वचन दिलं, प्राण गेला तरी चालेल, जीव गेला तरी चालेल, पण वचन सोडायचं. मी वचन देतो तुला, जर मला जर चार मुलं होणार असले तर पहिला मुलगा तुला देईल. आणि वेळ निघून गेला महाराज. कालांतरानं प्रभू श्रीरामचंद्राचं प्राकटीकरण आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि त्या ठिकाणी गर्भगृहाकडे जायला लागला राजा, कशासाठी? मुलाचं तोंड पाहायला. त्याच ठिकाणी महाराज जटायू आला आणि पंख पसरवले. ए राजा, कुठं चालला म्हणे? म्हणे पोराचं तोंड पाहायला. जटायू म्हणा लागला, पोरग कोणाचं? आठवलं, आपण शब्द दिला होता. म्हणे तुझंच. काय कर, उचल आणि घेऊन जाय. आणि घेऊन जायला निघाले महाराज जटायू. त्याच ठिकाणी नारदाचं आगमन झालं. आणि आगमन झाल्याच्या नंतर नारदाने विचारलं, ए जटायू, अरे कुठं चालला, पोरग कोणाचं? ते म्हणे माझंच. नारद म्हणायला लागला, पक्षाला कधीपासून पोर व्हायला लागले? त्या म्हणायला लागला, आमची रघुकुलाची रीत सांगितली होती, वचन दिलं होतं. त्यावेळेस महाराज तो सांगायला लागला, नारदजी सांगायला लागले, ए जटायू, मला सांग, मुलाची गरज बापाला केव्हा पडते हो? बोला, केव्हा पडते? शेवटच्या वेळेला पाणी पाजाला, बरोबर आहे का नाही? मुलाची गरज बापाला सगळ्यात जास्त केव्हा पडते? शेवटला पाणी पाजाला. ए जटायू, तुला मी आज नारद वचन देतो, ज्या ज्या वेळेला तुला तुझ्या मुलाची म्हणजे रामाची गरज पडेल त्या त्या वेळेला प्रभू रामचंद्र तुझ्या सेवेत हजर राहील. आणि कालांतरानं आपल्याला सर्वांना माहिती महाराज वनवास भेटला. वनवास प्रभू श्रीरामचंद्रांना नाशिक जिल्हाच का निवडला, पंचवटीच का निवडली? तर त्याचं कारण असं, नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी तालुका आणि त्या ठिकाणी ताकेद ताकेद या ठिकाणी जटायूचं वास्तव्य होतं महाराज. आणि त्याच ठिकाणी कोणी प्रभू रामचंद्रांनी पंचवटी निवडली. असं कालांतरानं महाराज आपल्याला माहिती, सर्व कथा भाग माहिती. ज्यावेळेस रावण आला, सीतामातेला घेऊन निघाला, त्यावेळेस अडवलं कोणी होतं? कोणी? जटायून अडवलं, पंख चाटला, हे पण सर्वांना माहिती. शेवट मांडी कोणाची भेटली? रामाची, देवाची, देवाची. अहो इकडं दशरथ राजा राम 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 करता करता मेला, पण आपलं वडिलाचं आपल्या मुलानं क्रियाविधी केली नाही. आणि इकडं इकडं कोणाच्या मांडीवर मेला महाराज? कोण? बोला बोला बोला. रामाच्या मांडीवर कोण मेलं? जटायू मेला. आणि वर्षभर महाराज दश क्रियाविधी असेल, त्या उत्तर कार्याची विधी असेल, आणि वर्षभर पुण्यस्मरणाची विधी स्वतः प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी टाकेद या ठिकाणी केली. म्हणून जी गोष्ट देवाच्या बापाला घडली नाही ती तुम्ही सुदाम दादाने घडवून आणली, म्हणून सुदाम दादाला धन्यवाद. विठ्ठल.